नवनाथ कथासार अध्याय-30. या कथेच्या नित्यवाचनाने चोरांची दृष्टी जाईल व आपल्या संपत्तीवर चोरांची दृष्टी पडणार नाही. गोरक्षनाथ भर्तरीस घेऊन गिरनार पर्वतावर दत्तात्रयांकडे गेल्यानंतर तिथे ते 3 दिवसापर्यंत राहिले. मग दत्तात्रयांची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांकडे जावयास निघाले. त्यावेळेस मला बहुत दिवस झाले मच्छिंद्रनाथ भेटले नाही, म्हणून त्यास एकदा माझ्या भेटीस घेऊन ये असे दत्तात्रयाने गोरक्षनाथास सांगितले. इकडे दत्तात्रयाने भर्तरीनाथास नाथपंथाची दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. त्यास चिरंजीवी केले. मग त्याच्याकडून अभ्यास करवला. ब्रह्मज्ञान, रसायन, कविता, वेद ही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकवल्या आणि शाबरी विद्येतही त्यास निपुण केले. नंतर नाग अश्वत्थाच्या ठाई असलेल्या संपूर्ण देवतांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यास तिकडे पाठवले. तेथे जाऊन भर्तरीने 52 वीर अनुकूल करून घेतले. मच्छिंद्रनाथाप्रमाणे त्यास सर्वही देव अनुकूल होऊन वर देऊन गेले. मग भर्तरी श्री दत्तात्रयाने आपल्याबरोबर भद्रिकाश्रमात नेऊन तपश्चर्येत बसवले व आपण गिरनार पर्वती जाऊन मच्छिंद्रनाथांच्या भेटीची वाट पाहत राहिले. दत्तात्रेयास विचारून गोरक्षनाथ निघाल्यानंतर ते गर्भगिरीवर येऊन मच्छिंद्रनाथास भेटले व त्यास दत्तात्रयांचा निरोप सांगितला. मग दत्तात्रयांच्या दर्शनाकरता काही दिवसांनी दोघेजण निघाले. ते वैदर्भ देशाचा मार्ग लक्षून जात असताना कौंडिन्यपूर नगरात गेले. तेथे ते भिक्षेकरता हिंडत असताना त्यांच्या असे दृष्टीस पडले की शशांक राजाने क्रोधाविष्ट होऊन आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्यास गावच्या चव्हाट्यावर टाकून दिले आहे. शशांक राजा ज्ञानी, धीट, उदार, सामर्थ्यशाली, सत्वगुण तसाच सद्गुणी असताना आपल्या मुलाची त्यांनी इतकी भयंकर दशा करून टाकण्याइतका राजा का रागवला? राजा रागवण्याचे कारण काय आहे की ज्या मुलाचे हातपाय तोडले तो मुलाचा औरसपुत्र नसून शंकराच्या आराधनेमुळे तो राजास कृष्णा नदीत प्राप्त झाला होता. पुत्र मिळण्यापूर्वी बरेच दिवस राजा संतान नव्हते, त्यामुळे तो निरंतर उदास असे. राजाची ती अवस्था पाहून त्यांची स्त्री म्हणजे त्याची पत्नी मंदाकिनी म्हणत असे की मुलासाठी असे खंत होऊन बसण्यात काय अर्थ आहे? नशिबी असेल तर संतान होईल. उगाच विचार करून काळजी वाहण्याचे सोडून द्या. चिंतेने शरीर मात्र झिजत चालले आहे. अशाने संसाराची धूळदाण होऊन जाईल. अशा रीतीने राणीने त्यास उपदेश केला. असे असताना देखील त्याचे चित्त स्वस्थ होईना. मग राजाच्या मनात शंकराची आराधना करण्याचे येऊन गेले. मग त्याने प्रधानास बोलवून आणले व राज्याचा संपूर्ण कारभार त्याच्या स्वाधीन केला.
मग रामेश्वरात जाऊन शंकरास प्रसन्न करून घ्यायचा विचार ठरवून राजा आपल्या पत्नीसह तेथे जावयास निघाला. तो फिरत फिरत कृष्णेच्या संगमावर आला. तेथे शंकराने स्वप्नात दृष्टांत दिला की तू काही काळजी करू नको, तुला इथेच पुत्रप्राप्ती होईल. कृष्णा व तुंगभद्रा यांच्यामध्ये माझे वास्तव्य आहे. समागमे पार्वती देखील आहे. तरी तू आमची पूजा इथे नित्य करीत जा. याप्रमाणे दृष्टांत झाल्यानंतर तो संगमावर मित्रडोहामध्ये पाहू लागला असता तिथे एका जुनाट लिंग त्याच्या दृष्टीस पडले. त्याची राजाने मोठ्या समारंभाने अर्चना करून प्राणप्रतिष्ठा केली. हाच रामेश्वर आहे अशी त्याची निष्ठा जडली. मग तेथे दर्शनासाठी पुष्कळ लोक नित्य जाऊ लागले. जय जय शिव संगमेश्वर असे बोलू लागले. राजा संगमेश्वरी नित्यपूजा करून त्यावर निष्ठा ठेवून कालक्रमित राहिला. तेथूनच नजीकच्या भद्रसंगम गावात मित्राचार्य नावाचा एक विप्र राहत होता. त्याच्या स्त्रियेचे नाव होते शरयू. ती मोठी पतिव्रता होती. त्यासही पोटी काही पुत्रसंतान नव्हते, म्हणून त्यानेही त्याच संगमेश्वराची आराधना आरंभिली. इकडे कैलासात शंकर कित्येक गणांसह बसले असताना सुरोचना नावाच्या अप्सरेस शंकराने बोलवून आणले. ती कैलासास आल्यानंतर शंकराच्या पाया पडून नाचावयास व गावयास लागली. परंतु त्यावेळी शंकराचे प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली. त्यामुळे नाचताना अनेक तालासुरात चूक पडली. तेव्हा तिचा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला व त्यांनी तिला सांगितले की सुरोचने, तुझ्या मनातील हेतू मी समजलो आहे. तू मनाने भ्रष्ट झाली आहेस, म्हणून भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी तू जन्म घेशील. शंकराने सुरोचनास असा शाप देताच ती भयभीत झाली. स्वर्गच्युत होणार म्हणून तिला फार वाईट वाटले. शंकराशी रत होण्याचा विचार मनात आणल्याचा हा परिणाम अशी तिची खात्री होऊन तिला परमदुःख झाले. मग तिने शंकराची स्तुती करून उशाप देण्याकरता विनंती केली. त्या शंकराने प्रसन्न होऊन सुरोचनेस उशाप दिला आणि म्हणाले की तू आता मृत्युलोकी जन्म घे आणि तुझी मनोकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गात येशील. याप्रमाणे उशापाणी मिळताच ती तिथून निघाली व मित्राचार्याची स्त्री शरयू हिच्या उदरी तिने जन्म झाला. शरयू गरोदर होऊन 9 महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन तिला कन्या झाली. ती कन्या मूळची अप्सरा असल्यामुळे तिचे स्वरूप अप्रतिम होते. तिचं नाव कदंबा असे ठेवण्यात आले. कदंबा 12 वर्षाची झाली तेव्हा तिच्या बापाने तिच्याकरता वर पाहण्याचा प्रयत्न चालवला, परंतु लग्न करण्याची तिची मर्जी नव्हती. ती रात्रंदिवस शंकराचे ध्यान करण्यात निमग्न असे. शंकराची पूजा करण्यासाठी आईबाप नित्य जात, त्यांच्याबरोबर ती नेमाने जात असे. परंतु ती मोठी होऊन जसे तिला समजू लागले तशी ती एकटीही शंकराच्या पूजेस देवालयात जाऊ लागली.
एके दिवशी ती एकटी शिवालयात गेली होती. त्यावेळी देवळात दुसरे कोणी नव्हते. जय शंकर म्हणून ती शिवाच्या पाया पडली व मस्तक जमिनीवर टेकताच शंकराने आपले प्रत्यक्ष रूप प्रकट केले. तिला पाहता शिव कामातूर झाले. मग ते तिला धरण्याचा विचार करून धावू लागले. तेव्हा ती तेथून निसटून पळू लागली. शिवाने देखील तिच्या मागोमाग जाऊन तिला धरले. पण शंकराचा स्पर्श होताच ती सुलोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गास गेली. परंतु कृत फसल्यामुळे शंकराच्या भलतीकडे वीर्यपात होऊन रेत कृष्णा नदीत गेले. पुढे शशांक राजाने स्नान करून अर्घ्य देण्यासाठी हातात उदक घेतले तर ते वीर्य त्याच्या हातात आले आणि राजास ओंजळीत मनुष्यदेहाचा पुतळा दिसू लागला. मग आपणास शंकराने प्रसन्न होऊन अयोनिसंभव पुत्र दिला असा मनाशी विचार करून अतिहर्षाने घरी जाऊन राजाने तो मुलगा मंदाकिनी राणीच्या स्वाधीन केला व तिला समग्र वृत्तांत निवेदन केला. ब्रह्मदेव, शंकर, विष्णू, इंद्र, बृहस्पती यापैकी कोणीतरी हा अवतार घेतला असावा असे त्यास वाटले. मग राणीने आनंदाने त्यास स्तनाशी लावताच पान्हा फुटून तो मुलगा दूध पिऊ लागला. त्याचे नाव कृष्णागर असे ठेवले. रीतीप्रमाणे सर्व संस्कार केले. मग तिथे काही दिवस राहून राजा कौंडिन्यपुरास गेला. पुढे कृष्णागराचे वय 12 वर्षाचे झाले. तेव्हा त्यास लग्न करण्याचे मनात आणून राजाने मुलास रूपास व गुणास अशी योग्य कन्या शोधावयास बरीच मंडळी पाठवली. त्या मंडळींना अनेक स्थळ पाहिली, पण मुलाच्या योग्य मुलगी त्यांच्या पाहण्यात येईना. मग ते सर्व परत कौंडिन्यपुरात गेले व त्यांनी सर्व मजकूर राजाच्या कानावर घातला. पुढे काही दिवसांनी मंदाकिनी राणी मरण पावली. तिच्या वियोगाने राजास परमदुःख झाले. राजाने वर्षश्राद्धापर्यंत तिचे उत्तरकार्य केले. पुढे राजास मदनाची पीडा होऊ लागली, पण पुन्हा लग्न करण्यास त्याचे मन धजेना. शेवटी लग्न करण्याचा निश्चय करून त्याने प्रधानास आपल्याजवळ बोलवले व त्यास आपला मनोदय सांगितला आणि माझ्या योग्य एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात आहे का असे विचारले. त्या प्रधानाने सांगितले की पुरोहिताने बऱ्याच मुलींच्या टिप्पण्याच्या नकला करून आणल्या आहेत. यापैकी घटीत पाहून कोणत्या मुलीशी ती पत्रिका तुमची जुळते ते पाहतो. मग त्याचा विचार करून लग्न जुळण्यास ठीक पडेल. मग प्रधानाने पुरोहितास बोलावून आणले व मुलीच्या सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूट राजा भुजध्वज याच्या कन्येशी चांगले जमले. ती मुलगीही अत्यंत रूपवती असून उपवरही झाली होती. मग ही कामगिरी बजावण्याकरता राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूट भुजध्वज राजाकडे पाठवले. त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्यास सर्व मजकूर कळवला. भुजध्वज राजाही गोष्ट मान्य झाली. पत्रिका काढून पाहता काही नडण्यायोग्य आले नाही. मग त्यास मुलगी देण्याचे राजाने कबूल करताच प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे दूत पाठवला.
तो कौंडिन्यपुरास गेल्यावर पत्र वाचून शशांक राजास परमानंद झाला व तो लग्नासाठी चित्रकूटास गेला. लग्नसोहळा उत्तम प्रकारे पार पडला. नंतर भुजवंती स्त्रीला घेऊन राजा आपल्या नगरात परत आला. त्यावेळी भुजवंतीचे वय 13 वर्षाचे तर कृष्णागर याचे वय 17 वर्षाचे होते. एके दिवशी अशी गोष्ट घडून आली की सापत्न पुत्राची व तिची नजर झाली. यापूर्वी तिने कधी त्याला निरखून पाहिले नव्हते. एके दिवशी राजा शिकारीस गेला असताना राजपुत्र पतंग उडवण्यास बाहेर पडला. त्यास पाहताच भुजवंती कामाने व्याकुळ झाली व तिने दासीस बोलावून घेतले व पलीकडच्या घरी बावडीत जो उडवत आहे त्यास मजकडे घेऊन ये.
आज्ञा होताच दासीने.
कृष्णागराजवळ जाऊन तुला तुझ्या सापत्न मातेने बोलावले आहे असा निरोप कळवला. आईने निरोप पाठवला म्हणून राजपुत्र आनंदाने दासी समागमे भुजवंतीकडे गेला. त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीसाठी गेला होता. त्यानंतर ही दुसरी भेट बहुत दिवसांनी होण्याचा योग असून आपली माता आपणास बोलावून नेत आहे म्हणून आपले भाग्य उदयास आले असे त्यास वाटू लागले. पण यापूर्वी भुजवंतीने त्याला नीट पाहिले नव्हते. त्यावेळी भुजवंती रंगमहालाच्या दाराशी त्याची वाट पाहत होती. इतक्यात दासी कृष्णागरास घेऊन तिकडे आली व राजपुत्रास भुजवंती दाखवून निघून गेली. कृष्णागर सापत्न आईजवळ गेल्यानंतर त्याने आईस नमस्कार केला. परंतु कामाने व्यथित झाल्यामुळे तिने हा आपला मुलगा आहे हा विचार बाजूला ठेवून अन्य नजरेने कृष्णागराकडे पाहिले व कृष्णाकडे त्या नजरेने पाहिल्यानंतर तो मनातून दचकला. ती त्याच्याजवळ जाऊन त्याचा हात धरून मला या वेळेस भोग देऊन माझा काम शांत कर असे वचन असे उघडपणे बोलू लागली. तसेच त्याने वश व्हावे म्हणून तिने दोन दोन शब्द बोलून बराच आग्रह केला. त्यावेळी कृष्णागराने संतापून तिची भीड न धरता तिला अतिशय फजित केले. तो तिला म्हणाला, तू प्रत्यक्ष माझी सापत्न माता आहेस, असे असता तू माझ्याशी असे पाप करण्यास कशी प्रवृत्त झालीस? तू काय रानातले जनावर आहेस का? स्त्रियांची जात अमंगळ व दुष्ट असा कसा अनर्थ करून सोडतील याचा नेम नाही. असे बोलून त्याने हात झेड करून तो पुन्हा पतंग उडवण्यास निघून गेला. त्यावेळी कामाने आपला अंमल भुजवंतीवर बसवल्यामुळे ती देहभान विसरली होती. जेव्हा आपला सावत्र पुत्र आहे तिच्या लक्षात आले तेव्हा ती भयभीत होऊन गेली. तिने दासीस बोलावून सांगितले की मगाशी मी तुझ्याकडून जो पुरुष आणवला होता तो परका दुसरा कोणी नसून माझा सावत्र मुलगा होता. यामुळे मोठ्या अनर्थाची गोष्ट आपल्यातून घडली आहे. आता तो राजास ही हकीकत सांगेल व ती ऐकल्यावर राजा माझा प्राण घेतल्यावाचून राहणार नाही. यास्तव आता विष खाऊन आपण जीवाचा घात करावा हे चांगले, म्हणजे ही गोष्ट उघडकीस येणार नाही. इति श्री नवनाथ कथासार अध्याय 29वा संपन्न.